आपण पाहत आहात Press Media News.
मालकातर ग्रामपंचायतीत आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचा अपहार, भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कारवाई करा, बिरसा फायटर्सची मागणी. ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स तालुका शाखा शिरपूर संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा, उपाध्यक्ष रवींद्र पावरा, कार्याध्यक्ष विजय पावरा, सचिव शरद पावरा, सहसचिव दिनेश पावरा, प्रसिद्धी प्रमुख पवन सोलंकी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. श्री नरेंद्र जाड्या पावरा, राहणार मालकातर यांचा बिरसा फायटर्स संघटनेकडे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तक्रार अर्ज प्राप्त झालाय. त्यानुसार ग्रामपंचायत मालकातर इथं मागासवर्गीय अनुदान निधीमध्ये काम न करता रक्कम चार लाख अडतीस हजार पाचशे रुपये व पंधरावा वित्त आयोग अंतर्गत प्राप्त निधीतून केलेल्या विकास कामांवर मूल्यांकनापेक्षा जास्त केलेला खर्च चार लाख सेहेचाळीस हजार चौतीस अशी एकूण आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे अडुसष्ट एवढ्या रकमेचा गैरव्यवहार याबाबत सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. सरपंच व ग्रामसेवक हे मनमानी कारभार करून ग्रामपंचायत निधीचा गैरवापर करत आहेत. पेसा निधी, पंधरावा वित्त आयोगातील निधी परस्पर काढून कामे न करता मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. तरी ग्रामपंचायत मालकातर येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलाय.
मी मालकातरचा रहिवासी आहे, नगिनदास जाड्या पावरा, राहणार मालकातर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. अ, आपल्या गाव मालकातर गावामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यावरून मी बरेच ठिकाणी काही अर्ज दिलेलं, व्हिडिओ व्हिडिओकडे दिलो आणि नाशिक अ, अ, धुळे कलेक्टर अधिकारीकडे किती वेळा आम्ही पत्र देऊन सुद्धा आमचं काम आमच्या कामावर कोणी लक्ष दिलं नाही. आज अ, शासन अ, विकासासाठी गावामध्ये पैसे पाठवतो, ते त्या कामाचा पैसा अ, सरपंच आणि ग्रामसेवक यांनी अ, परस्पर काढून त्यांच्या कामात त्या त्यांनी हे काम केलेलं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की या या कामावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि यांच्यावर गुन्हा अ, दाखल व्हायला पाहिजे, असं आमचं बोलायचं आहे.